कितीत ना आज?
तर मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि आज आहे कमीत कमी आपला तीनचा बेत आहे आज. आणि तीन बेतच्या बोकडाच्या भाजीची भाजीचा मसाला हे बघा कसं काय बनवायचा. असं असतं एकदम मस्त ग्रेव्ही. सूप दावा इकडे, सूप पण आहे. तर आज यावंच लागतंय हॉटेल खरं तेच. पत्ता हॉटेल रॉयलच्या वर चौथ्या फ्लोअरला.
मित्रांनो, आज आहे मंगळवार. मगाशी पण मटणाची भाजी वगैरे झाली तिकडं. तिथं मटणाची भाजी, इकडं सूप आहे, इथं पाणी गरम करायला ठेवले. आणि आजपासून आपल्याकडे चिकन मिळणार आहे. चिकनचा रस्सा बनवलाय मी आता.
ह्याला काहीतरी करा.
चिकनचा रस्सा बनवलाय मस्त. म्हणजे हे सूप आहे चिकनचं. आणि ताट अशा प्रकारे लावले हे. तर मटण जेवण बाराला चालू झालंय बघा. हे. भाकरी पण चालू झाल्यात. मालकीन बाई कांदा घासत्यात, हे कांदा चिरत्यात, सॉरी घासत्यात म्हणते, कांदा चिरत्यात. आणि चिकनची आखी कोंबडी जी आपण जी केलं होतं ते आज पण तयार केलं आपण इकडं. बघा, आखी कोंबडी चिकन चालू केलं या गर्दीचं काहीच अडचण नाही. भाऊसाहेब, झालं का पाणी गरम?
हो, झाले झाले, होत आले.
हम्म? हम्म. मटण चालू झालंय आता. मटण मटणाची जेवण चालू झालं, चिकनची पण आता चालू होतं.
चिकनची भाजी ओके होती आता एक पाच मिनिटात.
<laughs> चालू आहे आता सगळं बनवा बनवीचा कार्यक्रम. सकाळपासून आल्यापासून व्हिडिओ काढायला पण वेळ नाही. मटणाची भाजी हा मस्त मध्ये चालू आहे. बस बस.
बघ.
ठीक. रवि शिंदे पण आले. कोणतरी वर्कर आले. मालक.
हॅलो, कुठे गेला? व्हिडिओ काढायचा होता.
काय म्हणता?
काय नाही दत्तु नाना, ओके.
ओके, व्हिडिओ मध्ये सांगा लोकांना म्हणा चिकन पण चालू केलंय आजपासून.
चिकन दाखवा की मुर्गा.
हा, दावलं की मुर्गा दावला आहे, मुर्गा दावलाय, मुर्गा दावलाय.
कुठे आहे?
मुर्गा नाही ती मुर्गी, मुर्गी.
कुठे आहे मुर्गी?
हे काय ते मुर्गी?
दाखवा.
हा.
ते तुमचं बंद करा, माझं दाखवा.